Skin clinic डॉ.ऋतुजा मगर यांनी आपल्या सेवेसाठी इंदापूर शहरामध्ये आज एक क्लिनिक चालू केलेलं आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की मगर कुटुंबीय हे निश्चित प्रकारे एक वेगळं कुटुंब आहे आणि त्यांची आज डॉक्टर ऋतुजांनी हे क्लिनिक सुरू करताना निश्चित प्रकारे एक चांगल्या प्रकारची या तालुक्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सध्या स्किनच्या बाबतीमध्ये आता सगळेच आमच्या पूर्वी महिला वर्ग जास्त जागृत असायचा, आता पुरुष पण जागृत आहेत. सगळे डॉक्टर मंडळी सगळे समोर दिसत आहेत. तर निश्चित एक काळाची गरज ओळखून ऋतुजा तू हे सुरू केलेलं आहे. शेवटी नेहमी लक्षात ठेव की मला माहिती आहे. त्यामुळं आज तुझे वडील जरी नसले तरी निश्चित प्रकारे सर्व नातेवाईकांची, घरातल्या मंडळींची साथ तुला आहे. आणि मी तुला एवढंच सांगेल की या क्षेत्रामध्ये रोज नवीन नवीन प्रयोग होत आहेत, नवीन नवीन गोष्टी हे येत आहेत आणि स्किनच्या बाबतीमध्ये असू द्या, कुठल्याही बाबतीमध्ये असू द्या, त्यामुळे त्याचा फायदा त्या रुग्णांना, तुमच्याकडे येणाऱ्या स्किनच्या पेशंटला कसा होईल हे आपण पाहिलं पाहिजे. आणि निश्चित प्रकारे मी तुला एवढं सांगेल की हे इंदापूर शहर आता बदलतंय, तालुका बदलतोय आणि येणाऱ्या काळामध्ये कदाचित तुम्ही कोणी विचार केला नसेल, येणाऱ्या 5-10 वर्षामध्ये इंदापूर शहराचं मार्केट असेल, इंदापूर शहराची बाजारपेठ असेल, इंदापूर शहराची आरोग्याची सेवा असेल किंवा माझ्या इंदापूर तालुक्यातल्या किराणाचं दुकान असेल किंवा एखाद्या पानपट्टीची टपरी असेल, हे तुम्हाला एक 5 वर्षामध्ये 5-10 पटीनं हे वाढलेलं तुम्हाला निश्चित प्रकारे हे दिसणार आहे. आणि त्याचा निश्चित तू फायदा तुला तुझ्या या क्लिनिकला होईल. मी म्हणणार नाही की तू कायमचं तू अजून मगर म्हणच राहावं. त्यामुळे उद्या तू जिथं जिथं परत पुढे भविष्यामध्ये तू जाशील, कदाचित जर इंदापूरकरांना तू जर पावली तर आम्हाला आनंदच आहे. पावली म्हणजे इंदापूरमध्ये पण, परंतु शेवटी तुझ्या आयुष्याचा तुला निर्णय घ्यायचा आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे शेवटी तुला तुझ्या आजच्या या आनंदाच्या क्षणी तुझ्या वडिलांची आठवण तुला येणं निश्चित प्रकारे ते खरंच वडील शेवटी वडील असतात, त्यांची माया, त्यांचा आशीर्वाद हा वेगळा असतो. पण ते जर आज पाहायला असते तर त्यांना आनंद हा जास्त झाला असता. पण ठीक आहे, नीतीच्या पुढं कुणाचं, परमेश्वराच्या पुढं कुणाचं चालत हे निश्चित प्रकारे नाही आहे. आणि आज काय झालंय, कार्यक्रम आणि इतक्याच रविवार उद्घाटन आणि लग्नाची तारीख पण आज खूप मोठी आहे, त्यामुळं मी पण पळत पळत म्हणलं, मी खरं कार्यक्रम सुरू करा म्हणून सांगितलं होतं. नंतर म्हणलं आपण ऋतुजाला जाऊन आपलं वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्यात. तिथे रुई गावामध्ये घेऊ, रुई गावाला सवय की वाजवून गाजवून ती मिरवणूक बिरवणूक त्यातनं पळत आलोय, म्हणजे अक्षरशः निघून त्यातनं आलोय. आणि आता परत इतके लग्न लग्न करत सगळे करत आपण निश्चित प्रकारे ऋतुजा तू तुझं काम, तुझी प्रॅक्टिस ही आयुष्यामध्ये असंच चालू ठेव. आणि शेवटी एक नेहमी लक्षात ठेव की तुझ्याकडे कुठलाही पेशंट असू द्या, तो एखादा गोरगरीब, एखादी आमची महिला असेल, मुलगी असेल, मुलगा, एखादा पुरुष असेल, ह्या लोकांना शेवटी आज मेडिकल ट्रीटमेंट ज्यावेळेस तू गरज असते त्यांना तू जर निश्चित प्रकारे एक तुझा रिझल्ट तू जर चांगला दाखवला तर हे 10 ठिकाणी तुझा प्रचार आणि प्रसार हे निश्चित प्रकारे हे मंडळी तुझा करतील. आणि त्यामुळं निश्चित प्रकारे आज तू हे जे स्किन क्लिनिक सुरू केलेलं आहे, मी आपल्या तालुक्याच्या वतीनं, तालुक्याचा एक आमदार या नात्यानं, राज्याचा मंत्री या नात्यानं, एक तुझा एक मोठा भाऊ या नात्यानं तुला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी इंदापूर तालुक्याचे लाडके आमदार दत्तामामा भरणे यांचा सन्मान मगर कुटुंबियांच्या वतीने संपन्न झाला. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं सहर्ष स्वागत करा. तसेच या ठिकाणी मयूरसिंह दादा पाटील या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी आम्ही सहज असं स्वागत करतो. दादांना विनंती आहे आपणही या ठिकाणी यायचे. आपला देखील मयूर दादा पाटील या ठिकाणी त्यांचं देखील आगमन झालेलं आहे. त्यांच्या शुभहस्ते DYSP Patil साहेब यांच्या शुभहस्ते देखील या ठिकाणी या मिरेकल स्किनचा उद्घाटन समारंभ काही क्षणात या ठिकाणी संपन्न होतोय आणि सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी या उद्घाटनाचा समारंभ मामांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
तुम्ही किती जण भाऊ, किती बहिणी? तो कुठे आलाय का? तो दे की तुला असेल, दे की तुला.
कुठे
मग अशोक माहिती आहे मला. हा, ताई आहे. तुमचं माहेर कुठलं? इथलं देवकरांचं आहे. मग इथलं जवळ जवळच आहे की.
ती मगर साहेब.
हा? मला आता काय साहेब, आता मला माहित नाही, अवघड आहे तुमचं बाबा. इथं काय काय
ह्यांचं विचारलं नाही, मग ह्यांचं बावड्यात सांगितलं असतं म्हणून वळीव घेत होतो मी.
हो आबा, मयूर पाटील होते की
हाय हाय, येतो की मयूर पाटील मामा बोलवलं नाही की.
पहिली ट्रीटमेंट मयूर पाटील करा. नाही नाही, आता बरं का, आता पुरुष पण खूप ट्रीटमेंट घ्यायला लागले. छोटा आहे.
एक फोटो काढायचा.
आई कुठे ते? ताई, ताई या ना तुम्ही.
हो, या तुम्ही या.
या मगर भाऊ, अशोक या. एक मिनिट जरा बाबा, साहेबांना दिलंय का?
फोटो काढ तिकडून कर की.
या, आबा इकडे. उमेशला कट करू नका म्हणलं, उमेशला कट करू नका, फोटो लांब नाही घ्या.
थोडं त्याच्या मागे.
काय झालं, लग्न 1 वाजून 10 मिनिटांनी. आता ते लग्न थांबवलंय आणि ती आली, ती म्हणतो मी आल्याशिवाय लग्न लावणार नाही. म्हणलं तर मी जातो बाबा. आता काय झालं ह्याला लासुरण्याला निर्मणी केलं पहिले. चल चल, तुला शुभेच्छा मनापासून. काय असेल ते सांगत जा. चला चला ताई, येतो. अशोक आबा. हा ए ताई, राहू दे. दर्शन वगैरे.
या ठिकाणी मामा एक विनंती आलेली आहे. सूरज माधव चांदणे यांची महाराष्ट्र संघात निवड झालेली आहे 18 वर्षाखालील. त्यांचा एक सन्मानसाठी ते या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना विनंती आहे. रोहन मगर, आपणास विनंती आहे, या ठिकाणी फोटो काढण्यासाठी आपण यायचे. काकींना घ्या पुढं काकी.
चला ताई, मी जातो. आज लग्न मी माझ्यामुळे थांबलोय.
या ठिकाणी मामा.